आमचं लग्न झालेलं आहे. आम्ही कधी डेटला नाही जात, तर डेट फिक्स करून किराणा आणि भाजीपाला आणायला जातो.
अगं अरे, आपल्या संख्याचं लग्न जमलंय. हे पाय, ही पोरगी ती.
अहो, ही पोरगी तर माझ्यासोबत कॉलेजला होती.
माहितीये मला.
अहो, तुमच्या मित्राला सांगा हिच्यासोबत लग्न नको करू, ही काही चांगली पोरगी नाहीये.
हा, माहितीये मला ती चांगली पोरगी नाही म्हणून, पण माझ्या लग्नाच्या वेळेस तो आलता का मला सांगायला?
चला घरी, मग दाखवते तुम्हाला.
लग्नानंतर इतक्या वर्षांनी मला कळालं, तुझी पसंत आहे ना खरंच खूप चांगली आहे.
हा मग माझी पसंत चांगलीच आहे. बरं झालं लवकर कळालं, नाही तुमची पसंत लय भंगार आहे.
अगदी बरोबर बोलली.
लग्नाला बाच करून लावतोय काय? आता बा देखतच दाखवते ह्याला माझा हिसका.
लग्न करतो म्हणून तुम्हाला फसवलंयस.
ए, मी नाही करू शकत लग्न.
का नाही करू शकत?
नाही करू शकत म्हटलं की एकदा.
तसलं मला काय सांगू नकोस. का नाही करू शकत त्याचं कारण सांग.
काय रे, करणार काय ते संग लग्न?
नाही नाही, मी कशाला करू?
तू काय, तुझा बाप पण माझ्याशी लग्न करल.
मी तयार आहे.
माझी जिंदगी त्या आधार कार्डवरच्या फोटो सारखी झाली. वक्ती झर आहे तरी बी चालली.
आई, मला नवीन आयफोन पाहिजे ग.
मी तुझी आई, हा माझा फोन I phone. घे घे.
ये भगवान क्या जुलुम है.
नको मला. घे घे.
महिला या एवढ्या हट्टी असतात ना, त्यांच्याशी पंगा कधीच घेऊ नये. आता शोलेच घ्या, त्यामध्ये वीरूने बसंतीला हजार वेळा सांगितलं तरी ती गब्बर समोर नाचलीच.
भावांनो, आयुष्य लय कमी आहे, त्यामुळे दात आहेत तोपर्यंत हसून घ्या.
होय हो.
हा, बोल की.
तुम्हाला मला पहिल्यांदा बघितलं काय वाटलं?
तुला पहिल्यांदा बघितल्यावर तू एकदम गुलाबाच्या फुलावानी वाटली.
बापरे.
पण परत आहे ते कळालं, गुलाबाला काट पण असतात.
काय विचार करू राहील सोनूज पप्पा?
अगं, मी विचार करू राहिलो की बुवा माझ्या कुंडलीमध्ये ना लिहिलं होतं की जसं बायकोचं लय प्रेम भेटन असं लिहिलं होतं माझ्या कुंडलीत.
भेटलं का मग?
तेच विचार करू राहिलो ना की बुवा कोणाची असन ती बायको असं.
हो का?
हा.
जरा तुमची भाकरच बंद करणं पडते मला आता.
अरे नाही नाही.
नाही नाही.
नाही नाही नाही.
तेव्हा तुम्ही नीट राहता, जास्त झालं वाटतं तुम्हाला.
अगं, नाही, तू भांडती म्हणजे प्रेमच करती. हा, ते मला कळत नाही. भाकर कशाला बंद करती बाप?
मित्रांनो, अगर तुम्हाला असं वाटतंय जगातील सगळ्याच बायका वाईट असतात, तर तुम्ही लग्न करा.
का असं का?
लग्न केलं तुम्हाला एकच बाई वाईट वाटेल, बाकी सगळ्याच चांगले वाटत.
हा.
अहो, समजा मी हरवले तर तुम्ही काय करणार?
अगं, पेपर मध्ये जाहिरात देईन.
खरंच? काय लिहिणार त्यात?
जर कोणी परत आणून दिली तर 20,000 रुपये दंड घेण्यात येईल.
अहो, भाकरी बनवू का खिचडी बनवू?
भाकरी बनव ग भाकरी.
काय म्हणला? ऐकू ये ना.
भाकरी बनव म्हणलो, भाकरी.
काय म्हणतात की बाई. अहो, काय म्हणला की तुम्ही? ऐकू चाल नाही.
खिचडी बनव, खिचडी.
हो हो, ऐकू आलं. ठीक आहे, खिचडीच बनवते मग.